डोंगरशेळकी तांड्यासह विविध ठिकाणी अवैध हातभट्टी दारूवर छापे, 3,07,835 रुपयाचा मुद्देमाल केला नष्ट. 10 दिवसानंतर डोंगरशेळकी तांडा येथे पुन्हा हातभट्टी दारूवर कारवाई. उदगीर तालुक्यातील डोंगरशेळकी तांडा येथे राज्य उत्पादन शुल्क विभाग उदगीर, वाढवणा पोलीस व उदगीर ग्रामीण पोलीस व एफएसटी पथकाने संयुक्त कारवाई करत अवैध हातभट्टी दारूवर छापे मारून दारू नष्ट करण्यात आली. 30 एप्रिल ते 3 मे रोजी लातूर येथील वसंतनगर तांडा व डोंगरशेळकी तांडा या ठिकाणी विशेष मोहीम राबवून 3,07,835 रुपयाचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने दिलेली माहिती अशी की 30 एप्रिल रोजी वसंतनगर तांडा येथे अवैध हातभट्टी दारूवर छापा टाकला, तर 3 मे रोजी शुक्रवारी सकाळी 11 वाजता उदगीर तालुक्यातील डोंगरशेळकी तांडा येथे अवैध हातभट्टी दारूवर राज्य उत्पादन शुल्क विभाग उदगीर, वाढवणा पोलीस, उदगीर ग्रामीण पोलीस व एफएसटी पथकाने छापा टाकून एकूण 467 लिटर हातभट्टी गावठी दारू व हातभट्टी तयार करण्याचे गुळमिश्रित 5045 लिटर रसायन, 80 लिटर देशी दारू, 17 लिटर विदेशी दारू असा एकूण 3,07,835 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून 19 गुन्हे नोंद करण्यात आले आहे, तर 17 आरोपींना अटक करण्यात आली आहे. डोंगरशेळकी तांड्यावर 10 दिवसापूर्वीच 22 एप्रिल रोजी 1,08,810 रुपयाची दारू नष्ट करण्यात आली होती. 10 दिवसातच पुन्हा दुसऱ्यांदा डोंगरशेळकी तांडा येथे 3 मे रोज शुक्रवारी सकाळी 11 वाजता कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभाग उदगीरचे निरीक्षक रमेश साठे, दुय्यम निरीक्षक जे. के. शिंदे, एस. एस. घुगे, एन. डी. कचरे, जी. के. मुंगळे, एम. जे. पाटील, आर. जी. सलगर, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गणेश गोले, जवान एस. व्ही. केंद्रे, जे. आर. पवार, श्रीकांत साळुंके, सुरेश काळे, वाढवणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड, महिला पोलीस कर्मचारी नागरगोजे, RD Sapkal, Udgir ग्रामीणचे पोलीस नाईक नाना शिंदे, अविनाश फुलारी व एफएसटी पथकाचे कर्मचारी मारमवार दंडे VR यांनी आपला सहभाग नोंदवला आहे.